राजू शेट्टींचं काँग्रेसला दिलेलं अल्टिमेटम आज संपत आहे आणि त्याबाबत बोलताना raju shetty म्हणतायत की मी भाजप शिवसेनेसोबत होतो त्यावेळी मला तीन जागा देण्यात आल्या होत्या. काँग्रेस राष्ट्रवादीने किमान दोन जागा तरी द्यायला हव्या, तसं झालं नाही तर मी एकटा निवडणूक लढायला समर्थ आहे. तसंच भाजपसोबत जाणार नसल्याचा पुनरुच्चारही raju shetty यांनी केला आणि त्याचवेळी आघाडी आणि राजू शेट्टींच्या वादात भाजपचा फायदा होऊ नये म्हणून सांगलीची जागा राजू शेट्टींना देण्याचा प्रस्ताव शरद पवारांनी ठेवलेला होता. आज काँग्रेसला दिलेला अल्टिमेटम संपत आहे, त्यामुळे आज काय होणार याकडे सगळ्यांच्याच नजरा लागलेल्या आहेत. raju shetty यांनी पुनरुच्चार केलेला आहे की भाजप सेनेसोबत पुन्हा जाणार नाही, मला किमान दोन जागा तरी आघाडीने द्यावा अशी मागणी शेट्टींची आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.